नमस्कार, मी शांभवी दिगंबर भट. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित महाराष्ट्राची उत्कृष्ट सारस्वत या यूट्यूब व्हिडिओ स्पर्धेमध्ये मी माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. माझ्या रचनेचे नाव आहे स्त्रीजन्मा तुझी कहाणी. गोंडस हे पाऊल पडले, कोणी आनंदी तर कोणी दुखावले. गोंडस हे पाऊल पडले, कोणी आनंदी तर कोणी दुखावले. जेव्हा कळाले तो नाही ती झाली, तेव्हा मनास का हुरहुर लागली. जेव्हा कळाले तो नाही ती झाली, तेव्हा मनास का हुरहुर लागली. कळत नाही मज का चिंतित सर्व झाले. कळत नाही मज का चिंतित सर्व झाले. भविष्याचा विचार तिच्या वडिलांच्या मनी, का आईला काळजी तिच्या सुरक्षिततेची. मुलगी हळूहळू मोठी झाली, आई वडिलांची जिम्मेदारी वाढली. मुलगी हळूहळू मोठी झाली, आई वडिलांची जिम्मेदारी वाढली. ती हळूहळू शाळेत जाऊ लागली, त्यांची काळजी अधिकच वाढली. त्यांची काळजी अधिकच वाढली. एक दिवस असा आला ती समजूतदार झाली. एक दिवस असा आला ती समजूतदार झाली. आईचे डोळे पाणावले, मुलगी मोठी झाली, मुलगी मोठी झाली. ती कॉलेजला जाऊ लागली. पाहुण्यांनी विचारले, आता करायची का लग्न घाई? ती कॉलेजला जाऊ लागली. पाहुण्यांनी विचारले, आता करायची का लग्न घाई? तो तर सर्वस्वी तिचा निर्णय, तुम्हाला काय एवढी घाई? बाबांचे हे वाक्य ऐकून मुलगी हर्ष करी. बाबांचे हे वाक्य ऐकून मुलगी हर्ष करी. घरातून बाहेर पडताना विचार करे हजार दाती. घरातून बाहेर पडताना विचार करे हजार दाती. मुलगी कुर्ती घातलेली असो किंवा जीन्स टॉप, पडतात हजार वाईट नजरा तिच्यावरती, पडतात हजार वाईट नजरा तिच्यावरती. शिक्षण पूर्ण झाले तिचे, आता ओढ लागली सासरची. शिक्षण पूर्ण झाले तिचे, आता ओढ लागली सासरची. पण कुठेतरी होती काळजी आईबाबांची. पण कुठेतरी होती काळजी आईबाबांची. शोधला राजकुमार मुलीसाठी, शोधला राजकुमार मुलीसाठी. पण बैठकीतून उठून बाबा कोपऱ्यात जाऊन डोळे पुसत होता. पण बैठकीतून उठून बाबा कोपऱ्यात जाऊन डोळे पुसत होता. विचार होता मनात कुठेतरी त्याच्या, बरोबर करतोय का मी माझ्या मुलीसोबत? बरोबर करतोय का मी माझ्या मुलीसोबत? भीती मनात होती त्याच्या, भीती मनात होती त्याच्या. लग्न ठरले, पुढे होईल काय?
बाबा चेहऱ्यावरून आनंदी दिसला, पण बाबा मनातून तुटला. बाबा चेहऱ्यावरून आनंदी दिसला, पण तो मनातून तुटला. अक्षदा पडल्या मुलीच्या डोईवर, अक्षदा पडल्या मुलीच्या डोईवर. बाबा सर्वांसमोर हसला, पण कोपऱ्यात जाऊन रडला. बाबा सर्वांसमोर हसला, पण कोपऱ्यात जाऊन रडला. मुलगी सासरी निघाली, आई बाबांना समजेना हे अश्रू आनंद अश्रू की दुःखद. मुलगी सासरी निघाली, आई बाबांना समजेना हे अश्रू आनंद अश्रू आहेत की दुःखद. घर आता रिकामे वाटू लागले, घर आता रिकामे वाटू लागले. अंगणातली पैंजणाची छमछम थांबली. एका क्षणात आपली मुलगी परकी झाली. एका क्षणात आपली मुलगी परकी झाली. इथून पुढं सुरू झाला प्रवास तिच्या आयुष्याचा. इथून पुढं सुरू झाला प्रवास तिच्या आयुष्याचा. घरगृहस्थी संसारामध्ये विसरली ती स्वतःला, विसरली ती स्वतःला. कधी सासूचे ताणे तर कधी नवऱ्याचे ओरडणे, कधी सासूचे ताणे तर कधी नवऱ्याचे ओरडणे. दोन घर तिचे झाले पण एकही हक्काचे नाही. दोन घर तिचे झाले पण एकही हक्काचे नाही. आई पण आले तिला आता, आई पण आले तिला आता. हर्ष मावेना हृदयात तिच्या, हर्ष मावेना हृदयात तिच्या. आई शब्द ऐकता विसरून गेली स्वप्नांना स्वतःच्या. आई शब्द ऐकता विसरून गेली ती स्वप्नांना स्वतःच्या. काळ पुढे सरकला, काळ पुढे सरकला, तरुणपण गेलं, म्हातारपण आलं. वेळ निघून गेल्यावर आठवलं, आपलं स्वप्न पूर्ण करणं राहूनच गेलं. वेळ निघून गेल्यावर आठवलं, आपलं स्वप्न पूर्ण करणं राहूनच गेलं. संसाराच्या या गोंधळात विसरली ती स्वतःलाच. संसाराच्या या गोंधळात विसरली ती स्वतःलाच. सर्वांच्या इच्छा पूर्ण करता करता विसरली ती, तिच्याही होत्या काही इच्छा. विसरली ती, तिच्याही होत्या काही इच्छा. शेवटी तिच्या जीवनाची शिल्पकार तीच होती. शेवटी तिच्या जीवनाची शिल्पकार तीच होती. शेवटी तिचे अस्तित्व तीच घडवणारही होती. शेवटी तिचे अस्तित्व तीच घडवणारही होती. धन्यवाद.